16ला काउंटिंग आहे. मी आज इथं आवर्जून इथं सभा घ्यायला आलोय, ते भोसरीमध्ये आलोय. प्रभाग क्रमांक 7च्या प्रचार सभेच्या निमित्तानं येत असताना मी माझ्या जवळपासच्या सगळ्याच उमेदवारांचा उल्लेख करणार आहे. आणि मी आपण भर दुपारी माझ्या लाडक्या बहिणी, माझे बांधव इतक्या मोठ्या संख्येने आले आणि वडीलधारी पण लोक मागं बसले, ते एवढ्या मोठ्या संख्येने आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. उमेदवार देत असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या भोसरीकरांनी, या पिंपरी चिंचवडकरांनी मला 91 साली खासदार केलं आणि मी त्यावेळेस ठरवलं, नंतर मी राजीनामा दिला, साहेबांना तिथं त्या पोस्टवर जायचं होतं म्हणून, पण तेव्हापासून मी ठरवलं ही माझी कर्मभूमी. या लोकांनी मला कुठलंही काम न करता खासदार केलं, साहेबांकडे बघून, राजीव गांधींकडे बघून, काँग्रेस पक्षाकडे बघून. आता मी यांच्याकरता असं काही करणार की माझं मला पण समाधान मिळेल की आपण ह्या लोकांनी दाखवलेला विश्वास हा आपण पात्र ठरवला, कारण आपण एक परिवारातले आहोत. मी जात पात मानत नाही, जातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार मी करत नाही. माणुसकी आपली जात आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने मी पुढे चाललोय. सेक्युलर विचारधारा आहे. ह्या मिनी भारत आहे, ही उद्योग नगरी आहे, ही कामगार नगरी आहे, ही कष्टकऱ्यांची नगरी आहे. ह्याच्यामध्ये मेहनत घेतात, घाम गाळतात, अनेक जण कामगार म्हणून काम करतात आणि काही जण छोटे मोठे व्यवसायधारक म्हणून काम करतात. टेल्को सारख्या, बजाज सारख्या, फिनोलेक्स सारख्या, भारत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या कंपन्या ह्या परिसरामध्ये आल्या, काही आता बाहेर गेल्यात, परंतु ह्या सगळ्या होत असताना आपण ह्या शहराला जी गावं होती, गावाची नगरपालिका झाली, नगरपालिकेची शेकडो कामं केली. आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका, पण तिचे कामं करत ठेवी वाढवल्या. आज ते राहिलं नाही, आज कर्जरोखे काढलेत. मी पहिली प्रेस घेतली तेव्हा लोकांना कळलं की कर्जरोखे, गोल्डच नाव दिलं कर्जरोखे. अरे पण ते कर्जच आहे ना बाबा, ते व्याजासकट परत करायचं ना. आपलं 9,600 कोटी रुपयाचं बजेट आहे, काय कारण होतं कर्जरोखे काढायचं? पण काढले. ह्याचा कधी तुम्ही भोसरीकर विचार करणार आहेत का नाही? कुठल्या रस्त्याने आपल्या शहराला घेऊन चाललाय? पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगाच्या काळात योगेश भल्ली बेस्ट सिटी म्हणून पुरस्कार घेतलाय, त्याची काय अवस्था आहे? सगळ्यांना पाणी रोज मिळतंय का? सगळी भागातला कचरा काढला जातोय का?
डीपीचे रस्ते केलेत का? आरक्षणाच्या बद्दल कसला घोळ चाललाय? SRAच्या योजनेमध्ये काय प्रकार चालले? झोपड्या नसताना झोपड्या दाखवतात आणि TDR काढतात आणि करोडो रुपये कमवतात. अहो भोसरीकरांनो, तुम्ही आठवा ना, ह्याच्यातल्या कितीतरी कार्यकर्त्यांना मी उमेदवारी दिल्या, मी त्याच्यामध्ये त्यांना नगरसेवक केलं. काहीच्या बाबतीत माझं मीठ आळणी निघालं. इतके मला पश्चाताप होतोय <coughs> ज्या पद्धतीनं हे लोक इथं भ्रष्टाचार बघितल्यानंतर, करताना बघितल्यानंतर. अरे काय होतास तू, काय झालास तू आणि कुणा करता? तू नगरसेवक व्हायच्या आधी काय करत होता जरा आठव. भंगारच्या गाड्या जकात नाक्याच्या इकडून तिकडं पोचवायचा. मी कुणावर कारण नसताना लाडक्या बहिणींना आरोप करणार नाही. ती माझ्या बापदादाची शिकवण नाही, माझ्या चुलत्याची शिकवण नाही, हे लक्षात घ्या. परंतु कुठंतरी ह्या शहराला तळहाताच्या फोडाप्रमाणे आम्ही जपलंय, वाढवलंय आणि त्याचा पार वाटोळं चाललेलं बघून तळपायाच्या आत मस्तकामध्ये जाते. आज मी इथं उमेदवार देत असताना मी शिवशाहू फुले आंबेडकर, त्याचबरोबर आमचे अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, त्यामध्ये सर्व महापुरुषांना, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, ह्या सगळ्या थोर व्यक्तींना मी अभिवादन करतो. ती आपली संस्कृती आहे, ती परंपरा आहे, ती आपल्या वडीलधाऱ्यांची शिकवण आहे. आणि इथं प्रभाग 7 मध्ये मी ज्यावेळेस उमेदवार देण्याचा प्रयत्न करत होतो त्यावेळेस इथं विराज विश्वनाथ लांडे अ मधनं आम्ही उमेदवार दिला. BCom झालाय, LLB शिक्षित आहे, याच परिसरात लहानाचा मोठा झाला, त्याच्यावर संस्कार झाले. सलग 5 वर्ष पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आदर्श उपक्रम त्याने राबवला. सामान्य नागरिकांच्या सवलतीच्या दरात इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि कोविड सारख्या कठीण काळात जनतेत राहून केलेली प्रत्यक्ष मदत हे बोलकं नाहीये, तर कामातून सिद्ध झालेलं नेतृत्व आहे. सेवा, पर्यावरण आणि युवकांच्यासाठी सातत्याने झटणारा हा कार्यकर्ता, त्याला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये ब मध्ये अनुराधाताई सुशील लांडगे BCA झालेत, संवेदनशील अभ्यासू आमच्या नेते आहेत. महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांच्या करता वर्षानुवर्ष झटणारी एक कर्तव्यदक्ष महिला आहे. आपल्या उद्याच्याला ह्या प्रभागातनं ज्यावेळेस उमेदवार जातील त्यावेळेस त्यांची ओळख ही माझ्या मतदारांना असली पाहिजे. आमच्या अश्विनीताई निलेश फुगे क मधनं 7, BSc computer शिक्षित आहेत. विनायक बचत गटाच्या माध्यमातून समाजकार्यामध्ये सक्रिय सहभाग, नव्या दमाची ठाम भूमिका असलेली उमेदवार, महिला, स्वच्छता, सुरक्षितता, स्वावलंबत्वासाठी जमिनीवर उतरून काम करणारी ही एक ताकद आहे. त्याकरता ती महाराष्ट्राच्या आपल्या कॉर्पोरेशनमध्ये पिंपरी चिंचवडच्या गेली पाहिजे. आणि ड मध्ये आमचा अमोल मधुकर डोळस, ह्यामध्ये त्याला तिथं अनुभवी आहे, टॅक्स कन्सल्टंट आहे, अभ्यासू संवेदनशील व्यक्तिमत्व आहे, सामान्य माणसांच्या अडचणी ओळखून तो मार्गदर्शन करतो. कोविड सारख्या संकटात देखील कृतीतनं नेतृत्व दाखवणारे उमेदवार, फक्त बोलणारे नाही तर काम करणारं नेतृत्व म्हणजे अमोल डोळस. त्याचा डोळसपणाच आपण बघितला आहे, म्हणून आम्ही त्या तरुणाला उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं चांगले उमेदवार मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये कुठेतरी कॉन्ट्रॅक्टर घेऊन महानगरपालिकेला उद्याच्या काळामध्ये लुटण्याची तयारी असणारे उमेदवार मी दिले नाही. टँकर माफियातले उमेदवार मी दिले नाही. प्रभाग क्रमांक 5 मध्ये मी भीमाताई पोपटराव फुगे, मला आठवतंय 2017ला त्या नगर